तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर बघा मित्रांनो, आता आलाय उन्हाळा, बरोबर का? उन्हाळा आला अर्पिता, तुझ्यासाठी पण एक हे आहे, काय म्हणतात, जरा डोक्यावर ताण येईल असं काय तर सांगायला लागलो तुला मी, कळलं का? तू उन्हापासून बचाव करण्यासाठी काय करशील तू? आणि तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा, उन्हापासून बचाव शेतकरी कसं करते ना, बरोबर का?
तर
समज असं तुला आता सगळ्या शेतकऱ्यांना सावलीत काम करावं लागलं, असं काहीतरी एक आयडिया सांग शेतकऱ्यांना सगळ्या आपल्या.
काय कोप करतेली, जर काढणी चालू असली ज्वारीच्या तर कोपीत मोडतेली ज्वारी.
हा. बर बर बर.
मका चालू असली तर मका मोडतेली कोपीत. तेवढं काय एवढं टेन्शन घ्यायची गरज आहे?
तसं नाही अर्पिता, मला काय म्हणायचंय,
नाही छत्री घेतली डोक्यावरून जातेली दणक दणक.
हा, तसं नाही करायचं अर्पिता. तर बघा मित्रांनो, हिला तर काय माझ्या मनात जी उत्तर आहे ती सांगता आलं नाही. तुम्हाला जर सांगता आलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा उत्तर. तर काय करायचं अर्पिता, तुला सांगतो.
तुम्ही पटदिशी उत्तर सांगा. आमचे आहो सकाळपासून उन्हाळा उन्हाळा म्हणून आता काय उन्हाळ्यात गावले बिवले, दुष्काळात कसं गावते तसे उन्हाळ्यात गावलेत आमचे पवनचे पप्पा. तर त्यांना आधी पटकन काय त्याचं काय उत्तर आहे ते आधी सांगा बाबा.
तर बघा मित्रांनो, मी उत्तर सांगतो तुम्हाला.
सकाळपासून उन्हाळा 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 चालवले.
आहे काय काय करायचं सांगू का मित्रांनो, जी काय काम करायचं का ते कामच करायचं नाही, निवांत त्या का झाडाखाली ताणून द्यायची बघा, ऑटोमॅटिक सावली ती. खरं आहे खोटं आहे अर्पिता?